धुळे जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या वतीने पतसंस्थांसाठी चर्चासत्र संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजता धुळे जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या वतीने धुळे शहर व तालुका पतसंस्थांसाठी थकीत कर्ज व वसुली याबाबत चर्चासत्र ठेवण्यात आले. तर यावेळेस विविध अडचणी सोडवण्यासाठी विशेष चर्चासत्राचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळेस फेडरेशनचे गटनेते गोपाळ केले, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष लक्ष्मीकांत शहा, उपाध्यक्ष देवाबापू पाटील, सचिव रवींद्र वाणी, कार्यकारी संचालक BT Deore, संचालक उदय सिनकर, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, डॉक्टर उषा साळुंके, शरद पाचपुते, वृषाली चिंचोले, जगदीश सूर्यवंशी तसेच सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस पतसंस्थांसाठी या ठिकाणी पुढील येत्या काळात विविध उपाययोजना करण्यात येणार असल्याचे यावेळेस अध्यक्ष लक्ष्मीकांत शहा व गटनेते गोपाळ केले यांनी सांगितले. तर यावेळेस उत्कृष्ट कार्य केल्याने या ठिकाणी गटनेते गोपाळराव केले यांचा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर यावेळेस व्यवस्थापक संजय सूर्यवंशी आदी सर्वच पतसंस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, सभासद या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर या चर्चासत्राचे आयोजन धुळे शहरातील शिक्षकेतर कर्मचारी भवन, स्टेट बँक समोर, जिल्हा परिषद जवळ या सभागृहात घेण्यात आले. तर येत्या काळात कर्ज वसुलीसाठी सर्वांनी सहकार्य करावे असे देखील आवाहन या चर्चासत्राप्रसंगी या ठिकाणी अध्यक्ष लक्ष्मीकांत शहा यांनी केले. तर यावेळेस उदय सिनकर, गटनेते गोपाळराव केले आदींनी या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर या कर्ज वसुलीसाठी सर्व पतसंस्थांच्या सभासद, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी सहकार्य करावे व आपल्या या फेडरेशनच्या माध्यमातून आपल्या पतसंस्था उंच भरारी घेण्यासाठी कार्यरत कराव्यात असे आवाहन यामार्फत करण्यात आले.
राहणार आहे, फेडरेशन फेडरेशनच्या जागेवर राहणार आहे. हे प्रश्न सुटण्यासाठी कुठंतरी प्रॅक्टिकल असलं पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार या ठिकाणी नवनिर्वाचित संचालक मंडळाने करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी माझ्याकडनं दोन शब्द.
आणि वसुली होत नाही हे आम्हाला जास्त वाईट वाटतं. या बाबतीत फेडरेशनने चांगलं लक्ष देऊन वसुलीला सहकार्य करावं मी या मताचा आहे. एवढं बोलून मी.
की हमी राहत नाही, तो 5 वर्ष आहे, 6व्या वर्षी नाही, त्याला पगार नाही. मग कर्मचारी मराठे साहेबांनी सांगितले त्याप्रमाणे तो हुशार असला पाहिजे, तो अपडेट असला पाहिजे. आज GR सहकार खात्याचा कोणता निघाला त्याचा अभ्यास झाला पाहिजे, त्याचं नियोजन त्याने केलं पाहिजे आणि ते आपल्या मासिक सभेमध्ये संचालक मंडळापुढे तो अहवाल मांडला गेला पाहिजे. असे किती आपले कर्मचारी बांधव आहेत की ते अभ्यास करतात, मी सांगतो, सोनगीरच्या शेखर देशमुखांसारखा व्यवस्थापक मी पाहिला, अतिशय अभ्यासपूर्ण नियोजन आणि बोलण्याची लकबसुद्धा अतिशय गोड. तसंच शिरपूरच्या बोराडी पतसंस्थेत सतीदेवी रवींद्र मोरे म्हणून त्यांचा तर अफाट असा अभ्यास होता आणि त्यांनी शुक्ल साहेबांकडनं इतक्या गोष्टी शिकून घेतल्या 4-5 वर्षात की फार एक्सपर्ट झाले. म्हणजे त्यांनी मला वाटतं या धुळे जिल्ह्यातली एक अशी काही पतसंस्था असेल की कर्मचाऱ्यांना सेवा अधिनियम लागू करून घेतला.
असं करा. आम्हाला इतका त्रास झाला की आमच्यावर जास्त प्रेम करणारे कर्जाला सांगायचे की तुम्ही पैसे भरून आणि इकडे डिपॉझिटला सांगायचे की यांना त्रास आहे, आता काहीच राग करत नाही. तरी सुद्धा आपण हिमतीने काम केलं. म्हटलं कर्ज ते कर्ज आलं त्याच्याकडनं लोकांना बोलून किंवा दादागिरी करून किंवा हे करून पैसे नाही वसूल होत. धुळ्याचा जो अनुभव पाहिला ना मी की जोपर्यंत त्याला असं वाटतं की आता माझा जो आता इथं याच्याशिवाय पर्याय नाही मला, आता पैसेच भरावे लागतील तरच ते पैसे भरतात. मी बरेच आमचे कर्ज आले, समजा माझं काम असायचं, कामानिमित्त मी कर्जाकडे आलो, काही कर्जाकडे माझ्या 4 चारशे 5 पैसे चक्रा, त्याच्यावर पोलीस स्टेशनला केसेस झाल्या, हे बोजा चढला, त्यांनी पैसे नाही भरला. पण जेव्हा मी ते कलेक्टर त्यांचे DL Patil साहेब आहे मागे बसले, जेव्हा कलेक्टरची ऑर्डर आणली की आता ही तुमची प्रॉपर्टी जप्त होईल आणि लिलाव होईल त्याचा, तर तेव्हा त्याला पण समजून सांगितलं, अरे बाबा ही प्रॉपर्टी 50 लाखाची, आमच्याकडं 5-7 लाखाचंच आहे. लिलाव झाल्यानंतर लिलावात जो भाग घेतो तो 15 लाख घेईल का 20 लाख घे आम्हाला माहित नाही, तुझं नुकसान नको होतं असं समजून सांगतात. त्या माणसाने ज्यांनी 15 वर्ष पैसेच भरले नाही त्याने 15 दिवसाच्या पैसे म्हणून खातं नाही केलं. जोपर्यंत ते कलेक्टर ऑफिसची प्रोसेस आपल्या DN Patil साहेबांना पूर्ण माहिती आहे ना, जोपर्यंत तुम्ही ते पूर्ण प्रोसेस करते ना तोपर्यंत लोक पैसे भरत नाही. कर्जदाराला जोपर्यंत असं वाटत नाही ना की आता याच्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहिले नाही तोपर्यंत कर्जदार पैसे भरत नाही. असं आपल्या धुळ्यामधली अशी परिस्थिती आहे. नंदुरबारला अशी परिस्थिती नाही किंवा सोनगीरला तशी परिस्थिती नसेल. धुळ्यामध्ये थोडंसं वातावरण गढूळ आहे, पण थोडं कालांतराने आता बदलून जाईल. तर सर्वांना एकच विनंती, जर कायद्याने आपण सगळी वसुली केली ना तर ते होऊ शकतं. आणि फेडरेशन 100% सर्व संस्थांच्या मागे लक्ष्मीकांत भाईच्या मार्फत भाई जेव्हा चेअरमन झाल्या असं वाटतं आता पूर्ण बदल होईल आता, आणि भाईंचं त्या दृष्टीने पावलं पण उचललंय. पण फेडरेशन कसं झालंय की ज्या ज्या पतसंस्थेकडे फेडरेशनचे जे पैसे बाकी ते त्यांनी भरलं पाहिजे.
जर सगळ्यांची इच्छा आहे की सगळं चांगलं पाहिजे, आपल्याला चांगले प्रशिक्षित अधिकारी आपल्याला द्यायचे, सगळंच करायचे, त्याला पैसे लागतात. आणि ज्यांनी सगळ्यांनी जर पैसे आपल्याला दिले, सगळ्यांनी सहकार्य केलं तर गेल्या 2-3 वर्षात भाई तुम्हाला शब्द येतो मी, आज आहे 2024, 2026 पर्यंत परिस्थिती फार चांगली होऊन जाईल आणि 2028ला आपण एकदम ट्रॅकवर येऊन जाऊ. 2028ला अशी परिस्थिती राहील की सगळ्यांचा पतसंस्थांच्या सर्व वर्गाकडे, म्हणजे कर्मचारी असेल, चेअरमन असेल, व्हाईस चेअरमन असेल, त्यांच्याकडे पाय दृष्टिकोन बदलून जाईल. इतकं चांगलं काम होऊ शकतं. पतसंस्थांनी काय केलं, आजही तुम्ही पाहिलं ना तर जे स्लम प्रॉब्लेम आहे, आता आमचे पत्रकार बांधवांना सगळं माहिती आहे, मोगलाईचा भाग असेल, जुनगावचा भाग असेल किंवा तिथं स्लम आहे, 5% 10% लोक पैसे घेतात, भरून जातात लोक. संस्था 1% म्हणजे पतसंस्था इतकं चांगलं साधन आहे की 1% 1.25% पण काय असं काही काही आपल्या जवळचे लोक काय सांगतात, कशाला भरतो, काय होतं, नको भरू, तर त्याच्याने थोडा त्रास होतो. पण आता परिस्थिती बदलत चाललेली आहे. आणि जो सिव्हिलचा आहे ना, आपल्याला बरं का आपल्याला वरपर्यंत पाठपुरावा करावा लागेल सिव्हिलचा. सिव्हिलचा काय आहे, जर सिव्हिलमध्ये एकदा आता समजा XYZ एक व्यक्ती आहे अ ब क नावाची, तर जर कर्ज समजा प्रेमदीप संस्था कर्ज दाखवलेलं आहे, त्याचं सिव्हिलमध्ये नाव कुठे येत नाही आणि तो उद्या समजा काही कर्ज घेण्यासाठी तो बँक ऑफ बडोदा त्याने अर्ज टाकला, तर तिथं सिव्हिलवर त्याचा तो निगेटिव्ह रिमार्किंग येतं, त्याला कर्ज मिळत नाही. मग तो काय करतो की माझे पैसे, लोक हुशार झालेले, प्रचंड हुशार झालेले. माझा इलेक्ट्रॉनिकचा व्यवसाय आहे, आमच्याकडे ते TV fridge finance, Bajaj finance नेहमी लोक लहान लहान कर्ज घेताना इतके रेग्युलर ठेवतात. लोक ते म्हणतात म्हणजे आपले वैयक्तिक पैसे बाकी असेल ना ते देणार नाही, पण ते खाते तर रेग्युलर ठेवतात. लोकांना माहिती की सिव्हिल चांगलं राहिलं तर पुढं भविष्य. आता बाईंनी बाई तर आणि प्रयत्न, बाई आणि सर्व आम्ही सगळे प्रयत्न करू आणि लवकरात लवकर जर सिव्हिलमध्ये येऊन गेले ना तर 50-60% विषय टेन्शन मिळून जाईल. राहिलं थोडंसं आपल्याला ना कठोर व्हावं लागेल, आम्हाला जवळचा दूरचा सोडून द्यावं लागेल. आम्ही तर कर्जदार आणि कर्जदारवर जाणणार ऍक्शनच घेतल्या, काहीच केलं नाही आम्ही. सगळ्यांना युनिफॉर्म पॉलिसी, सगळ्यांना सारखा नियम, सर्वसामान्य कोणी गरीब असेल तर त्याच्यासाठी तीच पॉलिसी, आणि कोणी एकदम नामचीन असेल, कोणी गुंड असेल, कोणी काय असेल तर त्याला पण तीच पॉलिसी, काहीच फरक करत नाही आम्ही. आणि मला तर अनुभव असा आहे की चांगला राहते महाराज येता माझ्याकडे येता पहिले सुरुवातीला ऍक्शन होताना वाईट वाटतं, पण नंतर येता येता समोर बसा टेबलवर बसून भाऊ आमचं काहीतरी करून द्या, सांगतो होतो थोडंफार तुम्ही करून देतो, करून टाकतात लोक. म्हणजे मला फार चांगला अनुभव आला की याच्यात यात आम्ही 4-5 वर्षात प्रचंड रिकव्हरी केली आम्ही.
तर थोडं फेडरेशन अतिशय चांगलं काम करेल भविष्यात. ज्या ज्या तुमच्या ज्या ज्या वसुली सगळ्या वसुलीसाठी प्रयत्न करू. पण शेवटी काय आहे, फेडरेशनला पण चालायला गाडी चालत काय चालेल, पेट्रोल टाकी फुल पाहिजे ना. ज्यांच्या ज्यांच्याकडे पैसे बाकी असेल, ज्या ज्या संस्थांनी त्यांनी जर पैसे दिले ना तर सगळं चांगलं करता येईल. आणि राजू भाऊंनी जे सांगितलं की आम्ही अजून जास्त द्यायला तयार आहे, तर जे आमचं ठरलं ते आपण तंद्रीच घेऊ, आम्ही पैसे काही जास्त घेणार नाही, पण 100% करण्याचा प्रयत्न करू, एवढं बोलतो.
हे प्रश्न उपस्थित झाले. फेडरेशन म्हणजे वेगळं काही नाही, तुमच्यासारखेच आम्ही आहे. आमची पतसंस्था तशी तुमची पतसंस्था, तुमच्यातून आम्हाला काही लोकांना निवडून इथे बसवलेलं आहे. आपल्याला फेडरेशन चालवायचे असेल तर सर्व मिळून एकत्रित येऊन चालवावं लागेल. आमच्या 14 लोकांवर 15 लोकांवर तुम्ही जबाबदारी दिली आणि तुम्ही जबाबदारीपासून वंचित राहिला तर फेडरेशन चालू शकत नाही. हे आम्ही प्रतिकात्मक रूप म्हणून इथे बसतोय. फेडरेशन चालवायचं असेल तर आपल्याला सर्व मिळून सर्वांची जबाबदारी आहे की फेडरेशन कसं चांगलं चालेल. याच्यासाठी आता सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता की गाडीला 2 चाक असतात, संचालक मंडळ आणि कर्मचारी. आणि मॅनेजर किंवा कर्मचारी व्यवस्थापक हा प्रशिक्षित असला पाहिजे, या मताशी मी पण सहमत आहे. आम्ही प्रयत्न बराचसा केला. या ठिकाणी सर्व बसलेल्या पतसंस्थेचे चेअरमन असतील, कोणी कर्मचारी असतील, यांना माझी विनंती आहे, जर आपल्याकडे कोणी असा चांगला प्रशिक्षित कर्मचारी असेल त्याला आमच्याकडे पाठवा. आम्ही 100% त्याला आपण त्या ठिकाणी सर्वजण मिळून प्रयत्न करून त्याला चांगलं प्रशिक्षित करू, जेणेकरून आपल्या पतसंस्थेची वसुली होईल. फेडरेशनकडे कुठली प्रकरणं येतात की जी प्रकरणं आपल्या स्थानिक लेवलला वसूल होत नाही, जी खट्याळ प्रकरणं असतात की जी आपण 10 वेळ चक्कर मारून होत नाही, ती प्रकरणं आणून आमच्याकडे ठेवून देतात आणि सांगतात तुम्ही हे वसूल करा. आम्ही वसूल करणार, तुम्ही जादूची कांडी नाही, तुमच्यासारखे आमच्यासारखे सर्व मनुष्यच आहेत. आणि फेडरेशनच्या वसुली अधिकाऱ्यांना फक्त अधिकार जास्त दिलेला आहे, त्या अधिकाराखाली तो काम करतो, परंतु ते काम करत असताना प्रशिक्षित कर्मचारी असावा या गोष्टीची आम्ही पण सहमत आहे. जर आपल्याकडे असा चांगला कर्मचारी असेल, 2 किंवा 3 कर्मचारी सुद्धा आम्ही लावण्याची परिस्थिती आहे. या ठिकाणी पहिल्याच मिटिंगला आमच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला की आम्ही संचालक मंडळाने भत्ता बंद केला. भत्ता का बंद केला की संस्थेची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, लोकांकडे असलेले सरचार्ज येत नाही, लोक बऱ्याचशा संस्था या बंद पडलेल्या आहेत, त्यामुळे ते वार्षिक वर्गणी देत नाही, शेअरची रक्कम देत नाही, फेडरेशनला कुठल्याही गव्हर्नमेंटचं अनुदान नाही, तुमच्यासारख्याकडनं देणारा पैशातून या कर्मचाऱ्यांचा पगार दिला जातो आणि त्याच्यातून हे फेडरेशन चालतं. या ठिकाणी मला प्रामुख्याने सगळ्यात वाईट अवस्था अशी आहे की धुळे शहरात एवढे मोठ्या प्रमाणात पतसंस्था असताना धुळे शहरातल्या मतदार यादी जेव्हा पाहिली तर फार म्हणजे शरम वाढण्यासारखी आहे की तालुक्यापेक्षा कमी धुळे शहरातल्या पतपेढीचे सभासदांमध्ये नाव आहे का की ते लोकांनी सभासद फी भरले नाही, कोणी शेअरची रक्कम भरली नाही. यांना विचारला तर त्या पतसंस्थेमध्ये कुलूप आहे, पतसंस्थेचं कार्यालय कुठे हे माहीत. आपल्याला सर्व मिळून सहकार हे सक्षम करायचं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी माझी स्वतःची स्तुती करून सांगत नाही, सहकारामध्ये फार ताकद आहे. मी एक पतसंस्था 31 वर्षापासून चालवतो आणि एक पतसंस्था 20 वर्षापासून चालवतो. त्या पतसंस्थेच्या माध्यमातून एवढी ताकद आहे सहकारामध्ये, एक इंग्लिश मिडियम स्कूल चालवतो, एक मंदिर चालते, एक अँब्युलन्स सभासदांसाठी आहे. एवढी सहकारामध्ये ताकद आहे. आणि आपण प्रामाणिकपणे प्रत्येकाने जर सहकारासाठी प्रामाणिकपणे काम केलं, जर आपला हेतू शुद्ध असेल तर संस्था बुडत नाही. आपल्या हेतूमध्ये काय असेल, आता ही जी कर्ज प्रकरण म्हणे असं झालं तसं झालं, याच्यामध्ये आपलीही काहीतरी दोष आहे. कारण आपण त्यावेळेस आपलं हितसंबंध जोपासण्यासाठी दोन कागद कमी जास्त घेऊन त्याला कर्ज पुरवठा केला जातो. ही आपली पतसंस्थेमध्ये माझी एका पतसंस्थेचे 25 प्रकरण या फेडरेशनकडे आहे. या ठिकाणी फेडरेशनचा एक फायदा असा झाला की कर्जदार पैसे भरत नव्हता आणि फेडरेशनच्या माध्यमातून दोघं जामीनदारांच्या प्रॉपर्टीवर बोझ चढवले आणि ते दोघं बोझ चढवल्यामुळे आमचं ते प्रकरण नील झालं. कारण कर्जदाराच्या प्रॉपर्टीसह फेडरेशनच्या एवढे अधिकार आहेत की आपल्या जामीनदारांच्या प्रॉपर्टीवर सुद्धा फेडरेशन बोजे चढू शकते आणि ते फेडरेशन जामीनदाराच्या प्रॉपर्टीवर जेव्हा चढतो त्यावेळेस तो जामीनदार त्या कर्जदाराकडे 10 वेळेस जातो आणि आपले पैसे भरायला त्याला प्रवृत्त करतो. या ठिकाणी 138चा जो विषय सांगितला, 138चा निर्णय हा न्यायमूर्तीवर आहे. आमच्या साक्री कोर्टात आता मागच्या बऱ्याच वर्षापासून आमचे 138चे केसेस लांबल्या होत्या. आता नवीन न्यायमूर्ती आलेले आहेत, त्यांनी डायरेक्ट 2-2 लाख रुपये दंड, 6-6 महिन्याची कैद असं डायरेक्ट आदेशात केल्यामुळे आमचे बरेचसे प्रकरण आता साक्री तालुक्यातले बरेचशा पतसंस्थेचे प्रकरण 138 मध्ये वसूल झालेले आहेत. आता एक मुद्दा मांडला की 3-3 ठिकाणी बोलले आहे, त्याला जबाबदार फेडरेशन नाही, कारण त्याला जबाबदार आपली पतसंस्था आहे. जेव्हा तो कर्जदार आपल्याकडे कर्ज मागायला येतो, त्याच्या प्रॉपर्टीवर जेव्हा पहिल्या पतसंस्थेचा बोजा आहे, दुसऱ्या पतसंस्थेचा बोजा आहे, तरी देखील आपण तिसऱ्याने का दिलं? ही आपल्या संचालक मंडळाची त्यात चुकी आहे की आपण त्याला जेव्हा कर्ज देतो आणि विना मॉर्गेजचं कर्ज कोणीही देऊ नये अशी माझी विनंती. कारण मधल्या काळामध्ये पतसंस्थेचं पीक एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं होतं या जिल्ह्यामध्ये, त्यामुळे कोणी बी 8 नंबरचा उतारा घ्यायचा त्याच्यावरती कर्ज यायचं, कोणी चेक घ्यायचं त्याच्यावरती कर्ज येतं, या पद्धतीने जे चालू झालं ते जे कर्ज थकीत आहे ते आजही थकीत आहे. आता तुम्ही सर्वजण पतसंस्था चालवत असाल, नवीन या 2-3 वर्षामध्ये ज्यांनी कर्ज दिलं असेल ते थकीत नसेल, ते पूर्वापार मागचं जे कर्ज थकीत आहे ते थकीत कर्ज वसूल होत नाही. या ठिकाणी आमच्या सगळ्या फेडरेशनच्या संचालकाच्या मताने आम्ही या ठिकाणी संस्थेसाठी चांगलं काय करता येईल यासाठी आम्ही एक नवीन विचार केलेला आहे की आपण अख्ख्या जिल्ह्यातून ज्या ज्या पतसंस्था कर्ज पुरवठा करतात त्याचे कर्जाचे फॉर्म मागवणार आणि त्या कर्जाच्या फॉर्ममध्ये एकत्रितरित्या करून एक चांगल्या पद्धतीने वकिलाचा सल्ला घेऊन कशा पद्धतीने कर्जाचा फॉर्म आपण एक नमुना फेडरेशनमधून देऊ की तो नमुना पूर्ण जिल्ह्यातल्या पतसंस्थेमध्ये एक सारखा नमुना आपला दिला गेला पाहिजे कर्जाचा. कारण मी दोन पतसंस्था चालवतो, एका पतसंस्थेत वेगळ्या पद्धतीचा कर्जाचा फॉर्म, दुसऱ्या पतसंस्थेत वेगळ्या कर्जाचा फॉर्म, आणि कर्जाचा फॉर्म हा परिपूर्ण भरत नाही. जेव्हा आपण कर्ज देतो त्या साक्षी कर्जदाराच्या जामीनदाराच्या सह्या घेऊन घेतो, अर्धी आपली माहिती भरतो, कर्ज देऊन टाकतो, फाईल तिकडे पडलेलं असतं. ऑडिटर जेव्हा येतो तेव्हा ऑडिटरला काही सांगितलं जातं. मी तर मुळात म्हणतो ऑडिटरला असं सांगितलं पाहिजे की माझ्या पतसंस्थेमध्ये काय काय चुका असतील त्या तुली. ऑडिट म्हणजे फाशी नाही, ऑडिट म्हणजे आपण केलेल्या वर्षभराच्या व्यवहारामध्ये काही चूक झाली असेल ती आपल्या निदर्शनात आणायची, ती निदर्शनात आल्यानंतर ती दुरुस्ती करण्याचा सुद्धा आपल्याला वाव आहे. तो कालावधी दिला असतो त्याच्यामध्ये आपण ती दुरुस्ती करू शकतो. आपण काय करतो, ऑडिटर आलेला आहे, काही नाही दिसतंय, टिक मार्क करून दे, ऑडिट रिपोर्ट देऊन दे. ही जी आपण ज्या संस्था चालकांची प्रवृत्ती ती आपण लांब केली पाहिजे. खरोखर सहकार जिवंत ठेवायचा असेल त्याच्यासाठी या गोष्टी करणं गरजेचं आहे. दुसरं, प्रशिक्षित केलं पाहिजे लोक कर्मचारी, संस्था संचालकांना प्रशिक्षित केलं पाहिजे. पण आजच्या तारखेला लोक संचालक बनतात फक्त बोर्डावर नाव लिहिण्यासाठी. तो सांगतो मला यायचं नाही, कारण आता नवीन बॉन्ड करावा लागतोय, 25,000 रुपये डिपॉझिट भरावं लागते प्रशिक्षणसाठी. तो म्हणतो मला संचालकच नको. इथून सुरुवात आता याच्या पुढच्या काळात येणार आहे. आणि आपण काय करतो, 18 लोकांची यादी देतो, 200 रुपयाप्रमाणे पैसे देतो, आम्हाला सर्टिफिकेट आणून दे, कारण त्याला ऑडिटमध्ये 30 मार्क दिलेले आहे म्हणून आपण सर्टिफिकेट मोकळवतो. आपण किती प्रामाणिकपणे आपल्या संचालकांना या गोष्टीची कल्पना देतो, देत नाही. काही पतसंस्थेमध्ये प्रोसिडिंग घरी जातं, सह्या केल्या जातात, मिटिंगा होतात, प्रत्यक्षात मिटिंगा व्हायला पाहिजे. काही लोकांना असं वाटतं की संचालक हा प्रशिक्षित व्हायला नको, त्याला जास्त कळायला नको, चेअरमन आणि मॅनेजर आम्ही दोन्ही जण बरोबर चालू देऊ, बाकीच्यांना काही कळायला नको, अशी मनस्थिती या पतसंस्थेमध्ये सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे ही अवस्था आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व मिळून या ज्या ज्या अडचणी सांगितल्या त्या अडचणीसाठी आपण 100% प्रयत्न करू. आणि जर धुळे शहरापुरती मर्यादित असेल, येणाऱ्या काळात जर आपल्याला NOCचा जो विषय आहे किंवा तुमच्याकडे कोणी कर्ज मागायला आलं तर आपण फेडरेशनकडे पत्र द्यावं की अमुक अमुक व्यक्तीने आमच्याकडे कर्ज मागणी केलेली आहे, त्याला कर्ज पुरवठा कुठल्या पतसंस्थेत थकीत आहे किंवा नाही, असं धुळे शहरातल्या लोकांनी जर फेडरेशनकडे पत्र दिलं तर फेडरेशन कमीत कमी जे सभासद असतील, ज्या पतसंस्था सभासद असतील अशांची इन्क्वायरी काढून ते तुम्हाला परफेक्ट तुम्हाला रिपोर्ट देऊ शकतात. आता यासाठी सिबिलचा जो विषय आहे, माझी पतसंस्था सिबिल घेते, पण मला सिबिल कुठलं मिळतं? बँकांचं मिळतं, पतपेढीचं सिबिल माझ्याकडनं मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की आपली जी पतसंस्था आहे ती पहिले कॅम्प्युटराईज आहे का, ती कॅम्प्युटराईज नसेल तर ती कॅम्प्युटराईज करा. ती कॅम्प्युटराईज झाल्यानंतर त्यांच्या सगळ्यांचं सिबिल एकत्र करून तो प्रयत्न एक टेक्निकल माणूस आहे तात्काळ बँकिंगवाला, त्याच्याशी माझे संपर्क आहे, मी कारण प्रत्येक याच्यामध्ये अटेंड करतो. त्या जर आपण सगळ्यांनी ज्या पतसंस्था सक्षम आहे त्यांनी जर त्याचं सॉफ्टवेअर घेतलं तर आपल्या पतसंस्थेला व्यवहार करताना आपण आता काय करतो, फक्त कर्ज देणे, FD ठेवणे या दोन गोष्टी व्यतिरिक्त आपण आपल्या पतसंस्थेने दुसरा कुठलाही कारभार करत नाही. पण आपल्या पतसंस्थेला येणाऱ्या काळामध्ये बँकांच्या बरोबरीने आपल्याला काम करावं लागणार आहे, कारण आपल्याकडे लाईट बिल भरलं पाहिजे, RTGS व्हायला पाहिजे, NEFT व्हायला पाहिजे. या सगळ्या ज्या नवीन टेक्नॉलॉजी आहे या जेव्हा आपल्या पतसंस्थेमध्ये होतील तेव्हा आपल्याकडे ग्राहक टिकून राहील. कारण आता आपल्याला रोज फोन येतो, तुम्हाला कर्जाची आवश्यकता आहे का, अशा नॅशनलाइज बँका, प्रायव्हेट बँका यांच्याकडनं कस्टमरांना रोज फोन येतो. आणि ज्या चांगल्या पतसंस्था आहेत त्या ठिकाणी चांगले कर्जदार नाहीत. माझं म्हणणं नीट लक्ष द्या, ज्या चांगल्या पतसंस्था आहेत त्यांच्या चांगल्या कर्जदार नाही. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की पतसंस्थेने कर्जाचे रेट काय ठेवले पाहिजे, FDचे रेट काय ठेवले पाहिजे, याच्याही आपण सगळ्या जिल्ह्याच्या वतीने प्रत्येकाने काय ठेवलेले आहेत आणि आपण काय ठेवले पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणची परिस्थिती ही वेगळी असू शकते, त्यामुळे त्यांचे रेट कमी जास्त असू शकतात. पण शक्यतो आपण जिल्ह्याचं जर एकत्रीकरण करून सुसूत्रीकरण जर केलं जिल्ह्याचं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपल्या पतसंस्थाबरोबरच फेडरेशनची बी ऊर्जित अवस्था येण्यास जास्त वेळ लागणार नाही. पण त्याच्यासाठी फक्त भाषण किंवा मी बोलून किंवा तुम्ही बोलून चालणार नाही, त्यासाठी कृतीत यावं लागेल आणि कृतीत.
तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी संकोच बाळगण्याचं अजिबात कारण नाही. मी तर माझ्या पतसंस्थेमध्ये माझे भाऊ असतील, चुलत भाऊ असतील, जवळचे नातेवाईक असतील, एकाही माणसाला कार्यवाही केल्याशिवाय सोडलेलं नाही. आणि त्यामुळे मी तुम्हाला एका आनंदाची गोष्ट सांगतो की माझ्या या पतसंस्थेमध्ये फक्त दोनच लोकांकडे कर्ज थकबाकी आहे, त्यातही कलेक्टर साहेबांचा आदेश झालेला आहे, त्या जमिनीवर कब्जेदारसाठी नाव लावायचं आहे आणि एक वारलं आहे, त्याच्या वारसांवर आता कारवाई करण्याचं सुरू झालेलं आहे. तर आपण प्रामाणिकपणे काम केलं आणि मी मीटिंग घेताना सुद्धा माझ्या सगळ्या संचालकांना सगळ्या गोष्टी बारकाईने सांगत असतो. एकटा चेअरमन या संस्थेला जबाबदार नाही, उद्या मी काही केलं तर सगळे संचालक जेलमध्ये जाईल याची सुद्धा आपण जाणीव ठेवा. इथं चहा बिस्किटं खाण्यासाठी, नाश्ता पाणी करण्यासाठी आपण येत नाही, तर इथं जे काही आपलं अकाउंट वाचन होतं, झालेला खर्च वाचन होतो, ते ताळेबंद सादर केलं जातं, त्याच्यावर सुद्धा आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. काही शंका असतील तर त्या विचारल्या पाहिजे. अशा पद्धतीचं जर आपण कामकाज केलं तर मला नाही वाटत काही थकबाकीचं प्रमाण होईल. आता तर आम्ही कर्ज घेणाऱ्यांची वाट पाहतो आहोत. आमच्याकडे कोटी 2 कोटी रुपये बँकेत पडून आहेत. 1 एप्रिलपासून आम्ही ठेवी घेणं बंद केलेलं आहे, अशी परिस्थिती पण आहे. आणि जे इनॲक्टिव्ह सभासद आहे त्यांना नुसतं नामधारी ठेवण्यात काही अर्थ नाही, त्यांना आपण वेळोवेळी सूचना दिल्या पाहिजे आणि नसेल होत तर तुझे शेअरचे पैसे परत घेऊन जा. किंवा माझ्या पतसंस्थेमध्ये मी एक प्रथा सुरू केलेली आहे, जो थकबाकीदार झाला, ज्याच्यावर 101 138 झालं, त्याला लगेच त्याचं कर्ज मिटवताना त्याचे शेअर्स वगैरे सगळे लावून पुन्हा तुला मी जिवंत असेपर्यंत इथं कर्ज मिळणार नाही, अशा प्रकारचे वॉर्निंगच आम्ही देतो. त्यामुळे अशा लोकांना पुन्हा संधी नाही. एकदा त्याने कर्ज भरलं, पुन्हा तो आणखी महिना 2 महिन्याने काहीतरी विनवण्या कर्ज देतो आणि पुन्हा आपण त्याला कर्ज द्यायचं, पुन्हा याने माझ्या मागण्या करण्यात काही अर्थ नाही. तर आपण सुद्धा सगळ्या संचालकांनी, चेअरमन लोकांनी जर काळजी घेतली, जसं आता पतसंस्था फेडरेशन मार्फत जे प्रशिक्षण दिलं जातं, आमचे सर्वच्या सर्व संचालक या प्रशिक्षणासाठी हजर असतात. ही जबाबदारी चेअरमनची पण आहे. चेअरमनने सगळ्यांना जाणीव करून दिली पाहिजे, जर तुम्ही प्रशिक्षणाला आले नाही तर तुमचं संचालकपद धोक्यात येईल. कर्ज आपण आपला हे आहे की संचालकांना कर्ज देऊ नये, मग संचालकांनी दुसऱ्या पतसंस्थेत कर्ज घ्यायला जावं का? तर तसं नाही, आपल्या संचालकांना सुद्धा आपण कर्ज दिलं पाहिजे, पण त्यांनी ते नियमित फेडलं पाहिजे, तेवढी गॅरंटी आपल्याला असली पाहिजे. आणि दुसरी आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आता आम्हाला कर्जदारांचा वानवा जाणवतो आहे, म्हणून आम्ही सभासदांना मार्गदर्शन आणि त्यांच्याशी संवाद असा आम्ही नुकताच एक बोरकोडला मेळावा आयोजित केला. तिथेही जवळजवळ 50 लोक आमचे आलेले होते. पतसंस्थेच्या सगळ्या योजना त्यांना समजून सांगितल्या. पतसंस्था हे आपलं कुटुंब आहे, मी कुटुंबाचा प्रमुख आहे. तुमच्या काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी, त्या प्रत्येक अडचणी मला सांगा, मी माझ्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करेन. जेव्हा माझ्याकडनं होणार नाही तेव्हा मी तुम्हाला सांगेल की इथं नाईलाज आहे. तर आपण सभासदांना हा जिव्हाळा दिला पाहिजे. मी माझ्या पतसंस्थेचे 2 ग्रुप केलेले आहेत, व्हॉट्सअप ग्रुप केलेले आहेत. संचालकांसाठी एक वेगळा ग्रुप आहे आणि सभासदांसाठी वेगळा आहे. आता आम्ही सोनं म्हणजे दागिने खरेदी करायची योजना सुद्धा सुरू केलेली आहे आणि ती सुद्धा एका अतिशय मध्यम कुटुंब की जो 100-150 रुपये रोजचे देतो, त्याच्या बायकोची जी 3 तोळ्याची माळ घ्यायची इच्छा होती ती आम्ही पूर्ण केली. म्हणजे लॉकर देखील आम्ही हँडल करतो, मी स्वतः चेअरमन या नात्याने लॉकर हँडल करतो, सोनं गहाणचं आम्ही कर्ज देतो. तर ह्या विविध योजना आता आपल्याला राबवाव्या लागणार आहेत. यापुढचा काळ अत्यंत अवघड आहे. कर्जदार मिळणं सुद्धा मुश्किल आहे, कारण सगळ्या लोकांकडे आता पैसा भरपूर प्रमाणात व्हायला लागलेला आहे आणि जे ननसोट आहे त्यांच्याचकडे नाही आणि तेच मग आपल्याकडे येतात आणि आपली परिस्थिती अशी निर्माण करतात. त्यामुळे आपण सुद्धा सावध झालं पाहिजे, हुशार केलं पाहिजे. आणि